SOFT-TECH कम्प्युटरच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण पेमेंट हा जो वाउचर आहे त्याची एंट्री पाहिली होती. हा जो व्हिडिओ आहे याच्यामध्ये आपण <clears throat> रिसिप्ट हा जो वाउचर आहे त्याची आपण एंट्री पाहणार आहोत. आता रिसिप्ट जो वाउचर आहे तो कशाच्या संदर्भात वापरला जातो अगोदर आपण हे जाणून घेऊया आणि मग एंट्री पाहूया. रिसिप्ट म्हणजेच रिसिव्ड. आपल्या बिझनेसमध्ये काही कारणाने जर आपल्या बिझनेसमध्ये पैसे जमा झाले, आपल्याकडे पैसे आले, तर त्याची जी एंट्री आहे ती रिसिप्ट या वाउचरमध्ये केली जाते. उदाहरणार्थ <clears throat> आपला क्लास आहे आणि माझ्याकडे एखाद्या विद्यार्थ्याने फीज जमा केली, त्याची जी काही ट्युशन फीज वगैरे असेल ती त्याने काय केली, माझ्याकडे जमा केली, म्हणजे माझ्या बिझनेसमध्ये ती जी कॅश आहे ती काय झाली, जमा झाली. मग अशा वेळेला मी ही जी एंट्री आहे म्हणजे जी स्टुडंटकडनं मला जी फीज रिसिव्ड झालेली आहे त्या फीजची एंट्री मी रिसिप्ट या वाउचरमध्ये करणार. ओके, मग ते जे पैसे आहेत ते तुम्हाला कॅश स्वरूपात पण असू शकतात किंवा तुम्हाला चेकच्या स्वरूपात पण असू शकतात. म्हणजे उदाहरणार्थ मला जर माझे विद्यार्थी जर पैसे जर देत जर असेल तर कोणी मला कॅश पेमेंट करेल किंवा कोणी मला चेक पेमेंटसुद्धा करेल. तरीसुद्धा जर त्याने कॅश पेमेंट केलं असेल किंवा त्याने चेक पेमेंट केलं असेल तरीसुद्धा त्याची एंट्री कशामध्ये होणार, रिसिप्ट या वाउचरमध्ये. रिसिप्ट म्हणजेच रिसिव्ड. जर आपल्या बिझनेसमध्ये जर अमाऊंट रिसिप्ट झाली तर मग त्याची एंट्री रिसिप्ट या वाउचरमध्ये केली जाते. रिसिप्ट हा वाउचर वापरण्यासाठी तुम्ही तुमचे माऊसचे जे आहे ॲरो तो रिसिप्ट या बटनवर जाऊन तिथे टॅप केलं तरीसुद्धा चालू होईल किंवा कीबोर्डवर एफ सिक्स ही शॉर्टकट की वापरूनसुद्धा तुम्ही ते चालू करू शकता. ओके, मी चालू केलेले आहे. आता जसं मी तुम्हाला कॉन्ट्रा पेमेंट ह्या दोन्ही एंट्र्या मी तुम्हाला सिंगल मोड आणि डबल मोड ह्या दोन्ही याच्यामध्ये दाखवले होते, तशीच रिसिप्टची एंट्रीसुद्धा तुम्ही सिंगल आणि डबल एंट्रीमध्ये करू शकता. जर तुम्हाला ते जर पाहायचं असेल की सिंगल एंट्री आणि डबल एंट्री कशी करायची तर याच्यासाठी अगोदरचे जे व्हिडिओ आहेत कॉन्ट्रा आणि पेमेंटचे ते एकदा तुम्ही पाहून घ्या, म्हणजे तुम्हाला कळेल. जर मी यामध्ये पण तुम्हाला सिंगल एंट्री आणि डबल एंट्री जर सांगत बसली तर मग आपला हा जो व्हिडिओ आहे तो खूप वाढत जाणार, लेंदी होणार, ते नको आहे आपल्याला. ओके, तर आता आपण जसं पेमेंटमध्ये जशा ट्रान्झॅक्शन्स पाहिल्या होत्या तशा आपण याच्यामध्ये रिसिप्टमध्ये ट्रान्झॅक्शन पाहणार आहोत. मी ट्रान्झॅक्शन चालू करते. पहिले receipt voucher आहे, त्याच्या त्याची जी शॉर्टकट आहे ती एफ सिक्स आहे, इथे दिसतच असेल तुम्हाला. ही जी रिसि हा जो receipt voucher आहे त्याची तुम्हाला प्रॉपर अशी मांडणी सांगते, म्हणजे डेबिट इफेक्ट कोणाला जाणार आणि क्रेडिट इफेक्ट कोणाला जाणार. ओके, तर डेबिट इफेक्ट जो आहे तो कॅश आणि बँकला द्यायचा असतो आणि क्रेडिट इफेक्ट जो आहे तो पर्टिक्युलर सोर्स किंवा डेटर याला तुम्ही देऊ शकता. ओके, आता आपण पहिली एंट्री पाहणार आहोत. Machinery sold for cash worth rupees fifteen thousand. म्हणजेच काय की आपण मशिनरी विकून आपण आपल्या बिझनेसमधल्या काही मशिनरी विकून आपण काय केलेले, पंधरा हजार रुपये कमवलेले आहेत. म्हणजेच आपल्याकडे काय आलेले आहे, पंधरा हजार रुपये आपल्या बिझनेसमध्ये कॅश जी आहे ती काय झालेली आहे, रिसीव्ह. ओके, ट्रान्झॅक्शन्स तर तुम्हाला आता कळली असेल. आता आपण ही टॅलीमध्ये त्याची एंट्री करूया. ओके, ट्रान्झॅक्शन काय आहे पुन्हा एकदा दाखवते मी. Machinery sold for cash worth rupees fifteen thousand, म्हणजे क्रेडिट इफेक्ट जो आहे तो मशिनरीला जाणार आणि डेबिट इफेक्ट जो आहे तो कॅशला जाणार. ओके, पुन्हा टॅली सॉफ्टवेअरमध्ये आपण आलो. इथे आपण टाईप करणार आहोत मशिनरी अकाउंट. हे मी ऑलरेडी लेजर्स बनवून ठेवलेले आहेत, आपला वेळ वाचावा म्हणून. लेजर्स वगैरे कसे बनवायचे याच्यासाठी तुम्ही अगोदरचे व्हिडिओ पाहून घ्या, म्हणजे तुम्हाला क्लिअर होईल. मशिनरी किती अमाऊंट आहे तर पंधरा हजार रुपये. पंधरा हजाराच्या आपण मशिनरी ज्या आहेत त्या विकलेल्या आहेत आणि आपल्याला कॅश स्वरूपात त्याची जी आहे ते पैसे आलेले आहेत. कॅश हा लेजर मी ऑलरेडी अगोदरचे जे काही ट्रान्झॅक्शन केलेले आहेत म्हणून इथे ऑटोमॅटिक आलेला आहे. जर नसेल आला तर तुम्ही असं सिलेक्ट करून त्याला काय करू शकता, एंटर करू शकता. ओके, आणि मग नेहमीप्रमाणे आपली नॅरेशन येणार being machinery sold, being machinery sold. Okay, तुम्हाला कळलं असेल आपल्याकडनं मशिनरी गेल्या आणि आपल्या बिझनेसमध्ये काय आले, कॅश आली, आणि जी कॅश आली त्याच्यामुळे आपण कशामध्ये एंट्री करणार, रिसिप्टमध्ये. पुन्हा एक ट्रान्झॅक्शन आपण बघूया. मी पुन्हा मागे जाते. पुढचे ट्रान्झॅक्शन काय आहे, received interest by cheque worth rupees one thousand. म्हणजे आपल्या कंपनीला किंवा आपल्या फर्मला हजार रुपये जो आहे तो काय झालेला आहे, चेक स्वरूपात जो आहे तो रिसीव्ह झालेला आहे. म्हणजे इंटरेस्ट रिसीव्ह जो आहे तो क्रेडिट इफेक्टला जाणार आणि बँक जी आहे तो डेबिट इफेक्टला जाणार. पुन्हा आपण टॅली सॉफ्टवेअर हे लेजर्स मी ऑलरेडी बनवून ठेवलेले आहेत. रेंट इंटरेस्ट रिसीव्ह इथे गेली मी, इंटरेस्ट रिसीव्ह घेतलेला आहे किती, हजार रुपये. आणि त्याच्यानंतर इथे काय जाणार आहोत, आता इथे बँकेचं नाव आहे. मग कोणत्या बँकेचं अकाउंट, ज्या बँकेचं तुम्हाला चेक आला असेल किंवा तुमचं ज्या बँकेमध्ये अकाउंट असेल, ज्या बँकेमध्ये तुम्ही तो चेक जो समोरून आलेला आहे, जो तुम्ही डिपॉझिट केलेला आहे त्या बँकेचं नाव. ओके, हजार रुपये रिसीव्ह झाले आणि मग नॅरेशन येणार being interest interest received. Okay, आणि एंटर करून ॲक्सेप्ट. आता बाकीच्या ह्या ज्या काही ट्रान्झॅक्शन्स आहेत त्या तुम्ही करून बघितल्या तर तुमच्यासाठी ते सोपं होईल. आता याचे जे काही लेजर्स आहेत ते मी इथे बनवलेले आहेत. मी तुम्हाला पुन्हा एकदा मागे जाऊन ते दाखवते. म्हणजे इंटरेस्ट रिसीव्ह वगैरे याचे जे काही लेजर्स असतात ते कशाच्या अंडर जाईल हे तुम्हाला थोडं क्लिअर होईल. ओके, मग मी पुन्हा अल्टरमध्ये गेली लेजर्सच्या आणि इथे बघा कमिशन रिसिव्ड जो आहे तो काय जाणार, तुमचा इनडायरेक्ट इन्कम आहे त्याच्या अंडर जाणार. आणि त्याच्यानंतर जो तुमचा इंटरेस्ट रिसीव्ह जो आहे तो तुमच्या कशाच्या अंडर जाणार, सेम इनडायरेक्ट इन्कमच्या. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कळवा आणि तसेच आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.